आज आपण खूप छान अशी नवीन पद्धतीनं मुरमुऱ्यापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला एकदम मस्त लागणार आहे. या आधी तुम्ही कधीच बनवलेली नसन आणि खाल्लेली पण नसन, म्हणून इथं नवीन पद्धतीने बनणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे आणि खायला पण एकदम चविष्ट लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. तर इथे एक मी एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. ह्या मुरमुऱ्याला मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल अशी काढून घेतलेली आहे. तर आता आपण अशी बारीक खिसणी घ्यायची आणि खिसणीवर हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर असं हे सर्व बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर इथे आपण बटाटा हा खिसून घेतलेला आहे. तर इथे मी एक कांदा घेतला होता, तो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथे मी एक हिरवी मिरची घेतली होती, ती बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ते पण टाकायची. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर एक चमचा आपण टाकणार आहोत. तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं, कारण का आपण इथं हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तर इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर इथं आता मी दही घेतलेलं आहे, तर इथं आपण दोन ते तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये दही टाकून घेणार आहोत. तर इथं मी तीन चमचे दही टाकलेलं आहे. दह्याने आपल्या रेसिपीला खूप छान अशी चव येणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर इथं हाताच्या साहाय्याने सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर छान असं इथं मळून घ्यायचं आणि हा नाश्ता खूप छान होणार आहे, खायला एकदम मस्त लागणार आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणार आहे. तर आपण दही टाकल्यामुळे हे सगळा असा ओलावा येतो आपल्या मुरमुऱ्याला. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. तर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथंच मीठ आणि मसाले तुम्ही चेक करून घ्यायचे, जर कमी असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून घ्यायचे. तर आता आपण ह्याला पाच मिनिटं छान असं भिजत ठेवायचं. तर इथं मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला गरम झालेला आहे. तर आपण जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना, ते छान असं याला पाच मिनिटं झालेलं आहे आणि भिजलेलं पण आहे. तर काय करायचं, थोडंसं हाताला आपण तेल लावून घेणार आहोत, जास्त नाही लावायचं, थोडंसंच लावायचं. आणि आपण पॅनला पण थोडंसं असं याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत.
आणि तेल टाकल्यानंतर हे उलंतीच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं. तर इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे, गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. तर त्या मिश्रणामधला मी थोडासा असा गोळा घेतलेला आहे, ते असा गोल करायचा आणि गोल केल्यानंतर असा थोडासा हाताच्या साहाय्याने असा दाबून घ्यायचा. तरी तुमच्या इथं पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला असं मध्ये मेदवड्यासारखा द्यायचा असला तरी पण तुम्ही देऊ शकता किंवा असाच जरी ठेवला तरी पण चालतो. तर हे बघा, आपण असाच आकार देणार आहोत आणि पॅनवरती असं ठेवणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण सगळं अशा ह्याच्यामध्ये करून घेणार आहोत. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा, मध्यम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचं. तर आता इथं आपली खालची साईड ही छान अशी लालसर झालेली आहे. तर आपण वरच्या साईडला काय करायचं, थोडंसं असं तेल लावून घ्यायचं हाताच्या साहाय्याने आणि आपण आता हे पण पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, पलटी केल्यानंतर किती छान असं भाजून झालेलं आहे. तर आपण आता खालची पण आता पलटी केलेली साईड पण अशीच भाजून घ्यायची. तर हे मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत आपण खालची साईड पण भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता दोन्ही साईडनी मस्त असा आपला भाजलेला आहे. खालची साईड पण छान अशी लालसर होईपर्यंत भाजलेली आहे आणि वरची पण साईड मस्त अशी भाजलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर बघू शकता मस्त असा आपला मुरमुऱ्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. कमी तेलात बनलेला आहे आणि हलका फुलका हा नाश्ता आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. हे तुम्ही शेजवानी चटणी बरोबर किंवा असं पण तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.